तसंच कांद्याचं आहे, तुम्हाला जर का जास्तीत जास्त उत्पादन काढायचे, उत्कृष्ट दर्जाचे जर कांदे पिकवायचे, तुमचा खर्च कमी करायचे, तर त्याची सुरुवात हे कांद्याच्या बियाणांपासून होते. तर शेतकरी मित्रांनो, कांद्याचं बियाणं निवडताना आपल्याला उत्कृष्ट दर्जाचं बियाणं निवड. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. नमस्कार मंडळी, संत तुकाराम महाराजांनी चारशे वर्षापूर्वी सांगितले, जर का तुमच्याकडे बियाणं चांगलं असेल तर तुम्हाला त्याचं जे फळ आहे ते मधुर आणि उत्कृष्ट दर्जाचं भेटणार आहे. तसंच कांद्याचं आहे, तुम्हाला जर का जास्तीत जास्त उत्पादन काढायचे, उत्कृष्ट दर्जाचे जर कांदे पिकवायचे, तुमचा खर्च कमी करायचे, तर त्याची सुरुवात हे कांद्याच्या बियाणांपासून होते. तर शेतकरी मित्रांनो, कांद्याचं बियाणं निवडताना आपल्याला उत्कृष्ट दर्जाचं बियाणं निवडायचे. बरेच सारे शेतकरी कंपन्यांचं बियाणे खरेदी करतात आणि पुढे जाऊन कांद्यामध्ये त्यांना डोंगळे निघते, या सर्व समस्या दिसतात. आणि शेतकरी जेव्हा कंपनीवाल्याला विचारतो की माझ्या कांद्यांमधून आता डोंगळे निघाले, तेव्हा कंपनीवाला त्याला म्हणतो की तुम्ही अन्नद्रव्य व्यवस्थापन योग्य केलं नसेल, नायट्रोजनचा डोस हा खूप लेट दिला असेल, किंवा पाणी व्यवस्थापन तुमचं चुकलं असेल, वातावरणात बदल झाला असेल, त्याच्यामुळे तुमच्या कांद्यांना डोंगळे निघाले. तर हे सर्व खोटे मित्रांनो. तर त्याची जी सुरुवात आहे ते उत्कृष्ट दर्जाचं बियाणं नसेल तर ह्या साऱ्या समस्या तुम्हाला येणार आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण कांदा बीजोत्पन्न करण्यासाठी आपण कशा प्रकारचे बियाणं निवडू शकतो, कशा प्रकारचं मातृबीज निवडू शकतो, कशा प्रकारचे कांदे निवडू शकतो, तेच आपण बघणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी शेतकरी बांधव आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन आहे किंवा ज्यांनी अजून आपल्या युट्यूब चॅनलला Subscribe नाही केलं तर कृपया करून Subscribe करा. तर शेतकरी मित्रांनो, कांद्यामध्ये ज्या समस्या येतात, पीळ झालं, मर झालं किंवा करपा झालं, या समस्याचं जे कारण आहे ते सुरुवातच इथून होते की कांद्याच्या बियाणांची आपली क्वालिटी कशी. तर कांद्यांमध्ये ह्या समस्या येतात की कांद्याचं मातृबीजामध्ये चांगली क्वालिटी नसते आणि ह्या साऱ्या समस्या आपल्याला पुढे जाऊन बघायला भेटतात. तर शेतकरी मित्रांनो, कांद्या बीजोत्पादन करताना मातृबीज म्हणजे आपल्याला कांदे कसे निवडायचे हेच आपण बघणार आहोत. तर कांदे निवडताना आपल्याला मध्यम स्वरूपाचे आपल्याला कांदे निवडायचे की ज्याची ज्याचं जे वजन आहे हे सत्तर ते ऐंशी किंवा नव्वद ग्रॅम पर्यंत ज्याचं वजन असलं पाहिजे, हेच आपल्याला कांदे निवडायचे. की की ज्याचा जो व्यास आहे हा साडेचार सेंटीमीटर ते सहा सेंटीपर्यंत सहा सेंटीमीटर पर्यंत याचा व्यास असला पाहिजे. की ह्या मध्यम साईजमुळे याच्यामध्ये अन्नद्रव्यांचा साठा हा भरपूर प्रमाणात असल्यामुळं ह्याच्यामधून जी फुलकांडी निघती त्याला चांगली ताकद भेटती. परिणामी आपल्या जो डोंगळा आहे किंवा जे बियाणे त्या त्याच्या अंकुरण क्षमता वाढते, त्याला देखील चांगली ताकद भेटते, जे बियाणे त्याचं वजन देखील चांगलं येतं. तर यासाठी आपल्याला मध्यम स्वरूपाचा कांदा निवडायचा आहे की ज्याचा रंग हा एकसारखा असला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी, जर का शेतकरी मित्रांनो तुम्ही जर का बारीक साईजचा कांदा जर का निवडला, साधारण जर का पन्नास ग्रॅमच्या खालचा जर का तुम्ही कांदा जर का निवडला तर याच्यामध्ये अन्नद्रव्यांचा साठा हा कमी प्रमाणात असतो. परिणामी जी फुलकांडी निघती ते तिला ताकद कमी भेटते, परिणामी अंकुरण कमी होतं. खूप साऱ्या समस्या आहेत.
आणि हेच जर का आपण कांदा जर का मोठ्या साईजचा जर का आपण निवडला की जो दीडशे ग्रॅमच्या पुढे किंवा शं एकशे वीस एकशे तीस ग्रॅमच्या जर का पुढे जर का आपण कांदा निवडला तर खूप जास्त चान्सेस असतात की याला दोन डोळे असतात. तर दोन डोळे असल्यामुळे आपल्याला इथून फुटवा तर जास्त भेटतो, पण पुढे जाऊन कांद्यामध्ये डोंगळे निघणे किंवा आता याला दोन डोळे असल्यामुळे इथे बघा तुम्ही ही जी मांड आहे ही किती मोठी मांड आहे आणि ही जर का मोठी मांड जर का असेल तर इथं ओलावा हा जास्त काळ टिकणार आहे, बुरशीजन्य रोग जास्त येणार आहे, ह्याच्यामुळे आपलं पुढे जाऊन उत्पादन कमी होणार आहे. तर जेव्हा आपण कांदे जेव्हा आपण निवडतो तेव्हा आपल्याला एक मध्यम स्वरूपाचा कांदा निवडायचा आहे. एक सत्तर ते ऐंशी ग्रॅम पर्यंत याचा हा वजन असलं पाहिजे. यासारख्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो अशी की कांदे जेव्हा आपण लावतो डोंगळ्यांसाठी तेव्हा त्याचा जो एक तिसरा भाग आहे म्हणजे वन बाय थर्ड वरचा पार्ट हा आपल्याला कट करूनच लावायचा आहे. त्याच्यामध्ये की आपल्याला चेक करायचंय की ह्या कांद्यांमध्ये देखील डोंगळ्यांचं प्रमाण हे कमी असलं पाहिजे किंवा याच्यातला जो डोळा आहे हा सिंगल सेंटर डोळा असला पाहिजे की त्याच्यामुळे पुढे जाऊन आपले कांदे हे दुबाळके असल्याचे बियाणांपासून निर्मित नाही झाले पाहिजे. शंभर टक्के आपले कांदे हे सिंगल सेंटर किंवा सिंगल डोळा असल्या कांद्यापासूनच तयार झालं पाहिजे, तरच आपल्याला अपेक्षित असं कांद्यांमधून उत्पादन भेटणार आहे. आणि त्यातल्या त्यात याचा एकसारखा रंग असला पाहिजे, याला चांगली पत्ती असली पाहिजे, चांगली लेअर असली पाहिजे, या यासारखे तुम्ही कांदे निवडा. आणि शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण याचा डोळा कापतो तेव्हा जेव्हा आपण लाव लागवड करतो तेव्हा अर्धा तास एक सिस्टमॅटिक बुरशी का बुरशीनाशकामध्ये हे मिक्सर करा किंवा जैविक बुरशीनाशकामध्ये ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, बॅसिलस मध्ये जर का तुम्ही याला जर का अर्धा तास जर का डुबवून ठेवलं तर बुरशीजन्य रोगांपासून लढण्याची याला क्षमता भेटणार आहे आणि पुढे जाऊन आपल्याला कांद्यापासून जास्तीत जास्त उत्पादन भेटणार आहे. तर ह्या जर का तुम्ही बेसिक बेसिक गोष्टी तुम्ही जर का लक्षात ठेवला तर शंभर टक्के आपल्याला कांद्याचा खर्च वाढ वाचणार आहे आणि आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन भेटणार आहे. या बारीक बारीक गोष्टी शेतकरी मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवा. कांदे आता तरी ह्या वर्षी कांद्यांना बाजारभाव कमी, तुम्ही कांद्याचं उत्कृष्ट क्वालिटीचं बियाणं तयार करू शकता. पण जेव्हा कांद्याला बाजारभाव जास्त असतो, जेव्हा कांदा चाळीस रुपये पन्नास रुपये किलो विकत असतो तेव्हा शेतकरी हा एक खराब कांदे लावतो की ज्यांना कूच झाली वगैरे असे शेतकरी कांदे लावतो. पण लक्षात ठेवा की त्याचं सर्व मूळ हे कांद्यापासून आहे. मग पुढे जाऊन कांद्याला पीळ पडतो, ह्यासारख्या समस्या वाढतात आणि कांद्यापासून आपल्याला अपेक्षित असं उत्पादन भेटत नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर का चाळीस पन्नास रुपये किलोने जर का कांदे खरेदी करून लावले तर ती तुमची गुंतवणूक आहे. तुम्ही इथं काटकसरपणा करू नका आणि कांदे जर का उत्कृष्ट क्वालिटी जर का तुम्हाला बियाणं पाहिजे असेल तर तुम्ही ह्या हिशोबाने कांद्यांची पहिल्यांदा निवड करा आणि मगच तुम्ही बियाणं बनवा. आणि अशाच माहितीसाठी तुम्ही आम्हाला पटकन Subscribe करा आणि व्हिडिओला देखील खूप शेअर करा.